दादा, कुठल्या गावचा बैल आहे?
विंग्स आहे.
विंगचा आहे का? नाव काय त्याचं?
चिम्या.
आज कोणासोबत पळणार आहे?
सुंदर संघ.
शुभेच्छा तुम्हाला. सोहलीकरांचा मिट्टू पण मैदानात दाखल झालाय. आज दादा कोणासोबत पाहिर आहे?
आज अमोल शेठ, अमोल आंबेकर वडकी त्यांचा धाडस.
हा, शुभेच्छा तुम्हाला. शिरवळकरांचा संग्राम पण दाखल झाला. आज पुन्हा पण सोबत पाहिर आहे?
वडकीचा राजा दत्ता गायकवाड.
शुभेच्छा तुम्हाला. काय नाही वासराचं?
बालमा.
बालमा आज कोणासोबत पाहणार आहे?
राणा बरे.
राणा बरं. शुभेच्छा तुम्हाला. मांगडे त्यांचा वजीर पण मैदानात दाखल झालाय. आज कोणासोबत पाहिर आहे त्याचा? गरुडा सोबत. कुठला?
आपला.
ह्याच्या बरंच आहे. मग घरचा साधा आज पळणार आहे. शुभेच्छा तुम्हाला. जयेश पाटील यांचा सोन्या पन्नास पन्नास पण मैदानात दाखल झालाय. बेलदारवाडीचा माळ्या पण मैदानात दाखल झाला. आज कोणासोबत पाहिरा आहे त्याचा?
काय माहित नाही.
होय, शेटणी केलाय ना. सो डॉक्टर पण मैदानात दाखल झालाय उर्फ सुंदर. आज कोणासोबत पायरा आहे त्याचा? हा,
मला माहित नाही कोणी
पायरा शेटणी केलाय का?
चटणी केलेली.
चालतंय, शुभेच्छा तुम्हाला. कॉकटेल पळस मंडळकाराचा लक्ष पण मैदानात दाखल झाला. आज कोणासोबत पायरा आहे?
आज गोडवलीच्या बाजीवर आहे.
गोडोलीच्या बाजीबरोबर आहे. शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
लेकरांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज सर्जाचा पायरा कोणासोबत आहे?
आज सरजाचा पहिले आमच्या गावातीलच रावण म्हणून एक कोण चांगला पळतोय, त्याच्याशीच सर्जाचाच पहिला आहे.
हा, चालतंय, शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
Javed Mulla Tambe यांचा सर्जा पण मैदानात दाखल झालाय. आज पंढरी शेठच्या सर्जासोबत पायरा आहे त्याचा. शेठ, शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद, धन्यवाद.
कलेडोनकरांचा सुंदर पण मैदानात दाखल झालाय. बकासूर पण मैदानात दाखल झालाय. झोपत गाणे ऐकते ते. शुभेच्छा तुम्हाला मोहन शेठ. हा. नाव काय वासराचं? शुक्रा. अरे नाव वेगळं आहे. कुठलं आहे शुक्रा? डेंगऱ्याचं आहे. आज पायरा कोणा बरं?
शंकरभर.
शंकर बरं आहे. शुभेच्छा तुम्हाला दोघांसनी पण. बैलाचं नाव काय?
Miss call.
हा, मिस कॉल आयला.
मिस कॉल.
मिस कॉल नाव म्हणजे मिस कॉल आल्या का झाले मोबाईलवर. कसं काय, कुठला पायरा आज?
काय सुळेवाडी.
सोळाचं कुठल्या बैलावर?
अं, त्याचं नाव काय माहित.
नाव माहित नाही का? चालतंय, ओके, धन्यवाद, शुभेच्छा तुम्हाला. निकाराचा शंभू पण मैदानात दाखल झालाय. आज शंभूचा पायरा कोणासोबत आहे?
मिल्का.
मिल्का. कुठला? मोठा मिल्का. शुभेच्छा. सोन्या पण मैदानात दाखल झालाय. आणि तो जॉर्डन ना टेस्टर पण मैदानात दाखल झालाय आज. नानांचा छोटा राजा पण मैदानात दाखल झालाय. पेठ नाका गटचा झलक पण मैदानात दाखल झालाय. आज कोणावर पायरा आहे?
आज माऊली बरोबर.
माऊली बरं आहे व्हय?
माऊली. हा.
शुभेच्छा तुम्हाला. नाव काय?
पाखऱ्या.
पाखऱ्या होय. कुठल्या गावावरून आलाय तुम्ही?
कोळे.
होय.
हा.
मग आज पायरा कोणासोबत पाखऱ्याचा?
आज पाखऱ्या निशान बरं आहे वानवाडी.
वाणीवाड्याच्या निशान बरोबर. शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
विद्यालचा लक्ष पण मैदानात दाखल झालाय. आला लक्ष सोबत कोणाचा पायरा आहे माहित नाही, शेटनी केलाय का? शुभेच्छा तुम्हाला. ड्रायव्हरने पायरा केला. नाव काय?
सुंदर.
सुंदर. कुठल्या गावचा आहे?
बंबाळे.
बोंबाळ्याचा सुंदर. पायरा आज?
कराडचा.
कराडचा पायरा आहे. शुभेच्छा तुम्हाला.